आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज नाशिकमध्ये आल्यानंतर दोन महत्त्वाच्या विभागाच्या बैठका त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडल्या. त्याच्यातली पहिली जी बैठक होती ती उद्योग विभागाची होती आणि नाशिकच्या बाबतीमध्ये नक्की उद्योग विभागानं काय केलंय, MIDCनं काय केलंय ह्या शंका देखील निर्माण झालेल्या होत्या आणि त्याचं उद्योजकांबरोबर चर्चा करून निरसन करण्याचा आज मी प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे एखादं अँकर युनिट नाशिकमध्ये असावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती, त्याला आम्हाला चांगलंच यश आलेलं आहे. फक्त ती कंपनी कुठची असणार आहे, कुठे असणार आहे हे त्या कंपनीचा बोर्डामध्ये निर्णय होण्याच्या अगोदर मी इथं सांगणं योग्य नाही. परंतु एक आनंदाची गोष्ट मात्र एवढीच सांगतो की एका कंपनीनं 5,000 कोटी रुपये ते 14,000 कोटी रुपये हे नाशिकच्या परिसरामध्ये खर्च करण्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे. कदाचित त्या कंपनीचं नाव तुम्हाला पण माहीत असेल, परंतु आज रेकॉर्डवर मी ते जाहीर करणं योग्य नाही म्हणून फक्त मी ते रेकॉर्डवर जाहीर करत नाही, परंतु त्यांनी तत्वतः मान्यता दिली आणि त्या प्रकल्पासाठी जागेच्या ॲक्विजिशनचं काम देखील सुरू आहे. त्यांना 400 एकरची जी जमीन लागणार आहे ती देखील आपण ॲक्वायर करतोय आणि ती ॲक्वायर करत असताना ज्या काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी 2 दिवसापूर्वी माझ्या दालनामध्ये मुंबईला एक बैठक झाली. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, आमचे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते. शेतकऱ्यांनी सर्वे करायला जो विरोध केला होता तो सर्वे करण्याची मान्यता त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्याच्यावर सविस्तर मी चर्चा केली आणि त्यांना अभिवचन दिलंय की सर्वे झाल्यानंतर याच नाशिकमध्ये येऊन त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा करून आम्ही पुढे जाऊ अशा पद्धतीच्या त्या जमिनीच्या बाबतीमध्ये आम्ही अभिवचन दिलेलं आहे. मी परवा देखील मंत्रालयामध्ये बैठक घेतली. मी सगळ्या शेतकरी महोदयांना देखील समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण काही लोकांचे गैरसमज झाले. त्यांना मी सांगितले की ज्यावेळी सर्वे होतील त्यावेळी मी स्वतः राज्याचा उद्योगमंत्री म्हणून येईन, तुमच्यावर बैठक घेईन, पण तुम्हाला विश्वास घेतल्याशिवाय आम्ही पुढे जाणार नाही, हे त्यांना मी सांगितलं मुंबईला.
आणि सिन्नर MIDCच्या बाबतीत मध्ये आंदोलन झालं होतं. त्या MIDC सिन्नरमध्ये भूसंपादन करताना दऱ्याखोऱ्यांना भूसंपादन करण्यात आलं, ते सगळं पैसा जो आहे तो सरकारच्या.
नाही, एक बेसिक मी स्पष्ट सांगतो की दऱ्याखोऱ्यातलं भूसंपादन करण्याचा 3 वर्षापूर्वी आम्ही निर्णय घेऊन टाकला. दऱ्याखोऱ्या असतील, इको सेन्सिटिव्ह झोन असेल किंवा कनेक्ट नसतील जमिनी एकामेकाला, सलगीकरण नसेल तर घ्यायचे नसतील, परंतु त्यांची जर शंका असेल मी स्वतः तपासून बघेन आणि दऱ्याखोऱ्यातल्या जमिनी घेण्याचा कोण प्रयत्न करत असतील तर आम्ही हाणून पाडू. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टर असतील, कोण असतील, दऱ्याखोऱ्याची जमीन आम्हाला नकोच आहे. आणि म्हणून त्यांची देखील मी समजूत काढली की दऱ्याखोऱ्यातली जमीन कुठेही महाराष्ट्रामध्ये घेतली जाणार नाही, नाशिकमध्ये तर नाहीच नाही.
साहेब, विश्व मराठी संमेलन आपण इथे घेत.